नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष सर्वांकरिताच्या आजच्या भागामध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आज पुन्हा एकदा आपण ज्योतिषशास्त्रातले महत्त्वाचे योग पाहणार आहोत. आपला आधीसुद्धा एक एपिसोड झालेला आहे ज्योतिषशास्त्रातले महत्त्वाचे योग. त्याच्यामध्ये जे योग मी घेऊ शकले नाही ते आज आपण पाहायचे आहेत. तर गेल्या भागामध्ये आपण काय पाहिलं होतं? नवपंचम योग, नंतर त्रिएकादश योग, केंद्र योग, षडाष्टक योग, द्विद्वादशक योग, समसप्तक योग, युती योग असे वेगवेगळे योग आपण ज्योतिषशास्त्रातले पाहिले होते. आणि त्यापैकी नवपंचम योग, त्रिएकादश योग हे शुभ योग असतात. नंतर केंद्र, षडाष्टक आणि द्विद्वादशक योग हे अशुभ असतात आणि समसप्तक व युती योग हे शुभ ग्रह असतात शुभ असतात आणि अशुभ ग्रह असले तर अशुभ असतात. तर त्या प्रत्येक योगांची माहिती मी त्या एपिसोडमध्ये सांगितलेली आहे, ती पुन्हा तुम्ही जाऊन एकदा चेक करा. तर आजच्या एपिसोडला सुरुवात करूया. अर्थातच आज नवीन स्क्रिप्ट घेऊन आलेली आहे. तर पहिला योग आहे प्रीती योग. बघा, जेव्हा दोन ग्रह एकमेकांच्या सप्तमात म्हणजेच एकशे ऐंशी अंशावर असतात तेव्हा प्रीती योग होतो. हा पहिल्या प्रतीचा अशुभ योग असतो. अशा योगात दोन ग्रहांच्या कारकत्वात अडचणी, संघर्ष, विसंगता निर्माण होते. पापग्रहांचे योग अशुभ असतात आणि एक शुभग्रह आणि दुसरा अशुभ ग्रह यांचा योगही अशुभ असतो. जर दोन्ही ग्रह शुभ असतील तर चांगली फले देतात. आता बघा, प्रीती योग आहे आणि जर तुम्ही वर्णन ह्याचं वाचलं तर तुम्हाला समसप्तक योगाची आठवण येईल, जो गेल्या वेळेच्या एपिसोडमध्ये मी घेतला होता. प्रत्येक ग्रहाचं अंतर सात आणि सात, म्हणजे एका ग्रहाचं अंतर दुसऱ्या ग्रहापासून सात आणि सात. तर मी तुम्हाला प्रत्यक्ष कुंडलीवर दाखवते. बघा, समसप्तक योग कधी तयार होतो तर गुरु आणि बुध आहे इथे. पहिल्या घरात लग्नात बुध आहे आणि सप्तमात गुरु आहे. तर बुधाचं गुरुपासूनचं अंतर आणि गुरुचं बुधापासूनचं अंतर हे सात सात घर आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि गुरुचं बुधापासूनचं अंतर आहे सात घर, एक दोन तीन चार पाच सहा सात. झालं, म्हणून ह्याला समसप्तक योग म्हणतात. पण हा प्रीती योग आहे. आता प्रीती योग कशाला म्हणायचं तर अंतर तर सात सात असतेच, परंतु बघा इथे राशी बारा आहे म्हणजे मीन रास आहे आणि मीन राशीचे स्वामी सॉरी मीन राशीचा जो स्वामी आहे तो सप्तमात पडला आहे गुरु, आणि सप्तमात जी रास आहे सहावी रास म्हणजे कन्या रास आणि कन्या राशीचा स्वामी बुध जो पडला आहे लग्नात. म्हणजे जेव्हा एकमेक अंतर तर दोघांमध्ये सात सातचं असतंच, शिवाय ते एकमेकांच्या राशीमध्ये पण असतात तेव्हा त्याला प्रीतियोग म्हणतात. म्हणजे एकमेक दोन ग्रहांचं एकमेकांचं अंतर जे असतं ते सात सात असतं आणि शिवाय ते एकमेकांच्या घरामध्ये पडलेले असतात. जसं इथे मीन रास आहे, मीन राशीचा मालक गुरु हा सातव्या स्थानात पडला आहे आणि सातव्या स्थानात राशी आहे कन्या रास, ज्या राशीचा मालक आहे बुध जो पहिल्या प्रथम स्थानात पडला आहे. म्हणजे ते एकमेकांच्या राशीमध्ये पडलेले असतात तेव्हा प्रीतियोग तयार होतो. तर तुम्हाला कळलं असेल प्रीतियोग कशाला म्हणतात. आता आपण पुढे जाऊया. पुढचा जो योग आहे तो लाभ योग. जेव्हा कुंडलीत दोन ग्रह एकमेकांच्या तृतीय आणि लाभ स्थानात असतात तेव्हा हा लाभयोग तयार होतो. हा योग कमी प्रतीचा पण शुभ फलदायी योग असतो. आता तृतीय आणि लाभ स्थानात तर तुम्हाला आतापर्यंत कुंडलीची स्थानं माहिती झाली असेल तर हे तृतीय स्थान आहे, हे लग्नस्थान आहे, पहिलं स्थान आहे, एक दोन तीन हे तृतीय स्थान आहे आणि लाभस्थान म्हणतात या अकराव्या स्थानाला. तर तृतीय स्थानामध्ये ग्रह आहे आणि लाभस्थानात ग्रह आहे आणि जेव्हा ते एकमेकांच्या राशीत असतात म्हणजे एकमेकांच्या घरात पडलेले असतात तेव्हा लाभयोग तयार होतो. द्विद्वार्ष द्विद्वार्षिक लाभयोग तो वेगळा आहे आणि हा लाभयोग वेगळा आहे. द्विद्वार द्विद्वादशक म्हणजे प्रत्येक ग्रहाचं अंतर एकमेकांपासून दोन आणि बारा असतं, तर तेव्हा द्विद्वादशक योग तयार होतो. तर हा लाभ आहे, हा लाभ योग आहे. तर एकमेकांच्या घरात बघा ग्रह पडलेले आहेत. इथे तृतीय स्थानात रास आहे वृषभ रास आणि वृषभ राशीचा मालक शुक्र जो लाभस्थानात पडलेला आहे. इथे राशी आहे मकर रास, मकर राशीचा मालक शनी आहे जो वृषभ राशीत पडलेला आहे. तर तृतीय स्थानाचा मालक आहे तो लाभस्थानात पडलेला आहे अकराव्या स्थानात आणि अकराव्या स्थानाचा मालक किंवा लाभस्थानचा जो मालक आहे तो शनी जो तृतीय स्थानात पडलेला आहे. अशा प्रकारे एकमेकांच्या स्थानात आहे आणि तृतीय आणि लाभस्थानात आहे. जेव्हा कुंडलीतील दोन ग्रह एकमेकांच्या तृतीय आणि लाभस्थानात असतात तेव्हा हा लाभयोग तयार होतो. हा योग कमी प्रतीचा पण शुभ फलदायी योग असतो. तर हा योग काय असतो हे तुम्हाला समजलं असेल. आता मी पुढचा योग पुढच्या योगाकडे जाते. आपण पुढचा योग पाहूया.
कुंडलीतील दोन ग्रह पापग्रह. बघा, कुंडलीतील दोन ग्रह पापग्रह जेव्हा द्वितीय आणि व्ययस्थानात असतात तेव्हा तो पापकर्तरी योग समजला जातो. या दोन स्थानामधले स्थान त्यात जरी शुभ ग्रह पडला असेल तरी दोन अशुभ ग्रहांच्या मध्ये आल्यामुळे तो ग्रह अशुभ फले देतो. आता पापकर्तरी योग बघा अगदी सोपा आहे. दोन पापग्रह जेव्हा द्वितीय आणि व्ययस्थानात येतात, बघा कुंडलीची जी द्वितीय आणि व्ययस्थान कोणतं आहे तर कुंडलीचं द्वितीय स्थान आहे हे, हे प्रथम स्थान लग्नस्थान आणि हे द्वितीय स्थान, आणि व्ययस्थान शेवटच्या स्थानाला म्हणतात म्हणजे बाराव्या स्थानाला तर हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा, बारावं जे स्थान आहे त्याला कुंडलीचं व्ययस्थान म्हणतात आणि हे जे दुसरं स्थान आहे हे द्वितीय स्थान आहे, हे लग्न म्हणजे प्रथम स्थान आहे. तर जेव्हा असा योग तयार होतो म्हणजे दोन्ही ग्रह जे आहेत ते पापग्रह आहेत. व्ययस्थानामध्ये सुद्धा पापग्रह पडलेला आहे आणि ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळाला सुद्धा पापग्रह समजलं जातं. तर दोन पापग्रह आहे, पण हे जे मधलं स्थान आहे हे लग्नस्थान आहे आणि ह्या लग्नस्थानामध्ये चंद्र हा शुभग्रह पडलेला आहे. पण दोन पापग्रहांच्या सानिध्यात आल्यामुळे चंद्राची स्वतःची जी फले आहेत किंवा शुभ फले आहेत ती अशुभ अशुभ फलांमध्ये बदलतात. तर असा जेव्हा योग होतो तेव्हा त्याला पापकर्तरी योग म्हणतात, कारण चंद्र हा दोन पापग्रहांच्या सानिध्यामध्ये आलेला आहे, मध्यभागी आलेला आहे, त्यामुळे चंद्र त्याची शुभ फले देऊ शकणार नाही. तर अशा योगाला पापकर्तरी योग असं म्हणतात. हे मी तुम्हाला कुंडलीसह स्पष्ट दाखवलेलं आहे. तर तुम्हाला समजलं असेल, द्वितीय आणि व्ययस्थानामध्ये जेव्हा पापग्रह येतात, द्वितीय आणि व्ययस्थानामध्ये जेव्हा दोन्ही ठिकाणी पापग्रह येतात, ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळ आणि राहू यांना पापग्रह मानलं जातं. कोणते ग्रह शुभग्रह आहेत आणि कोणते ग्रह पापग्रह आहेत हे जे आहे ते मी तुम्हाला ज्योतिष बेसिक जे ज्योतिष होतं वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची ओळख ह्याच्यामध्ये जे बेसिक एपिसोड घेतलेले आहेत ते जाऊन तुम्ही चेक करा. त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे कोणते ग्रह हे शुभग्रह आहेत, ज्योतिषशास्त्रात शुभग्रह मानले जातात आणि कोणते ग्रह पापग्रह मानले जातात. मी पुन्हा एकदा सांगते, ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्र, नंतर शुक्र, नंतर गुरु आणि बुध हे चार ग्रह जे आहेत हे शुभग्रह मानले जातात आणि बाकीचे अगदी रवी आणि मंगळ सुद्धा हे दोन्ही ग्रह पापग्रह मानले जातात. कारण मंगळ हा तापट ग्रह आहे आणि सूर्य सुद्धा अगदी तापट आहे, आग आहे त्याच्यामध्ये, तप्त ग्रह आहे, ग्रह मानलं जातं. सूर्य हा तारा आहे पण ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्याला ग्रह मानलं जातं. त्याशिवाय राहू केतू हे पापग्रह आहेतच, हे तर आपल्याला माहीत आहे. आणि शनी सुद्धा पापग्रह असं समजला जातो. तर ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्र, शुक्र, बुध आणि गुरु ह्या चार ग्रहांना शुभग्रह मानलं जातं आणि बाकी सर्व इतर ग्रहांना पापग्रह मानलं जातं. तर मंगळ आणि राहू हे जे आहेत पापग्रह समजले जातात आणि त्या दोन ग्रहांच्या सानिध्यामध्ये मधल्या घरामध्ये चंद्र आलेला आहे आणि त्यामुळे चंद्र त्याची शुभ फले देऊ शकणार नाही. तर हा पापकर्तरी योग झाला. त्याचा पुढचा त्याच्या पुढच्या स्लाइडवर आपण जातोय. आता शुभकर्तरी योग बघूया. कुंडलीतील दोन शुभ ग्रह जेव्हा द्वितीय आणि व्ययस्थानात असतात तेव्हा तो शुभकर्तरी योग समजला जातो. या दोन स्थानामधले स्थान त्यात जरी अशुभ ग्रह पडला असेल तरी दोन शुभग्रहांच्या मध्ये आल्यामुळे तो ग्रह अशुभ फले देतो, पण ती जास्त हानिकारक परिणामकारक नसतात. तर ह्याला म्हणतात शुभकर्तरी योग. तर शुभकर्तरी योग काय आहे बघा आता. अं, हे द्वितीय स्थान आहे आणि व्ययस्थान आहे, मी सांगितलं तुम्हाला. हे प्रथम स्थान आहे, लग्नस्थान आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. बारावं स्थान म्हणजे व्ययस्थान, जे शेवटचं स्थान असतं कुंडलीचं बारावं. तर इथे द्वितीय स्थानात चंद्र पडलेला आहे जो शुभग्रह आहे आणि व्ययस्थानात गुरु पडलेला आहे जो शुभग्रह आहे. दोन शुभग्रहांच्या सानिध्यात आता पापग्रह पडलेला आहे शनी. शनी या ग्रहाला पापग्रह समजला जातं. आताच मी सांगितलं ज्योतिषशास्त्रामध्ये कोणते शुभग्रह आहेत आणि कोणते अशुभग्रह आहेत किंवा पापग्रह समजले जातात. तर दोन शुभग्रहांच्या सानिध्यात जेव्हा पापग्रह येतो तेव्हा तो पापग्रह जो असतो तो आपले आपल्या स्वभावा स्वभावानुसार अशुभ परिणाम देतो. परंतु दोन शुभग्रहांच्या सानिध्यात आल्यामुळे त्या त्याची अशुभता अशुभता जी आहे ती कमी होते, म्हणजे कमी हानी होती किंवा तो जास्त परिणामकारक असत नाही. तर त्या योगाला म्हणतात शुभकर्तरी योग. तर हे मी तुम्हाला पत्रिकेच्या साहाय्याने किंवा कुंडलीच्या द्वारे दाखवलं आहे. शुभकर्तरी योग कोणता, पापकर्तरी योग कोणता, लाभ योग कोणता आणि प्रीती योग कोणता. तर अशा प्रकारे आजच्या भागामध्ये मित्रांनो मी तुम्हाला चार योग दाखवले आहे. गेल्या वेळेच्या भागात पण मी काही योग दाखवले. ज्योतिषशास्त्रामधले हे महत्त्वाचे योग आहेत. तर अगदी सोपे योग आहेत आणि मी तुम्हाला समजावून सांगितलेले आहेत.
तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच, पण पुन्हा एकदा मी तुम्हाला मी ज्योतिषशास्त्र ज्योतिष सर्वांकरिताच्या पहिल्या एपिसोडपासूनची काही ज्योतिष सर्वांकरताच्या पहिल्या एपिसोडपासूनचे जे काही व्हिडिओ मी बनवले आहेत मी त्याची एक झलक तुम्हाला दाखवते, तुम्ही जाऊन बघू शकता. बघा, नवग्रह आणि संबंधित वृक्ष हा एपिसोड झालेला आहे या सिरीजमध्ये, ज्योतिष सर्वांकरिताच्या सिरीजमध्ये. नंतर राशींचे मारकेश कोणते आणि मारकेश म्हणजे काय, नंतर आपले मुलांचे करिअर कसे निवडाल, ग्रहांनुसार व्यापार नोकरीची निवड, सहजपणे आपले मुलांचे कार्यक्षेत्र निवडा, शिक्षणाची नोकरी धंद्याची दिशा ठरवा, हा दुसरा एपिसोड. म्हणजे ह्याचे दोन तीन भाग झाले होते. शिक्षण क्षेत्र नोकरी व्यवसाय निवडणे सोपे भाग तीन बघा. नंतर सूर्य, सूर्याशी संबंधित शिक्षण करिअर आणि व्यापार क्षेत्रे. चंद्र, चंद्राशी संबंधित शिक्षण करिअर आणि व्यापार क्षेत्रे. नंतर मंगळ, मंगळाशी संबंधित शिक्षण आणि व्यापार क्षेत्रे. बुध, बुधाशी संबंधित शिक्षण आणि करिअर व्यापार क्षेत्रे. नंतर नवग्रह आणि संबंधित वनस्पती वृक्ष हाही एपिसोड झाला होता ज्योतिष सर्वांकरिताच्या सिरीजमध्ये. नंतर शुक्राशी संबंधित शिक्षण करिअर व्यापार क्षेत्र, हे ऑर्डरली नाही आहेत, म्हणजे एकामागून एक असे नाही आहेत हे जे थंबनेल आहेत ते, परंतु तुम्हाला कल्पना येईल की ह्या एपिसोडमध्ये म्हणजे ज्योतिष सर्वांकरिताची जी ही सिरीज आहे ह्याच्यामध्ये कोणकोणते भाग झाले किंवा कोणकोणते एपिसोड झालेले आहेत ह्याची तुम्हाला कल्पना यावी म्हणून मी हे तुम्हाला थंबनेल दाखवत आहे. शनी, शनी संबंधित शिक्षण आणि करिअर व्यापार क्षेत्रे. राहू, राहू संबंधित करिअर आणि शिक्षण क्षेत्रे. नंतर केतू, केतू संबंधित शिक्षण आणि व्यापार क्षेत्रे. बारा राशी आणि लकी नंबर हा गेल्या वेळीचाच भाग होता. तर एवढे सगळे जे एपिसोड आहेत ते ज्योतिष सर्वांकरिताच्या सिरीजमध्ये झालेले आहेत. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. जर तुम्ही माझ्या चॅनलवर प्रथमच आला असाल आणि व्हिडिओ पाहत असाल आणि शेवटपर्यंत आत्ता थांबला असाल तर तुमचे खूप खूप आभार, मनापासून आभार. व्हिडिओ पाहत राहा आणि पुढचा भाग लवकरच घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद.